आज या ठिकाणी कोतोच्या दूध आंदोलनाचा आज आजचा अठरावा दिवस आहे. गेली अठरा दिवस या मंडपामध्ये शांततेच्या मार्गाने चाललेल्या आंदोलनाला या ठिकाणाहून आज अठराव्या दिवशी भव्य अशा ट्रॅक्टर रॅलीला या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे. सरकारचा आत्ता आत्तापर्यंत सरकारची आम्ही वाट बघितली, परंतु आज आमच्या शांततेला शेतकऱ्यांच्या पोरांना बांध फुटलेला आहे. त्याच्यामुळे ही ट्रॅक्टर रॅली या ठिकाणाहून निघणार, अकोल्यामध्ये जाणार आणि अकोल्यामधून संगमनेरकडे आगीकूच करणार आहे. संगमनेरपर्यंत जर सरकारने काही दखल नाही घेतली तर संगमनेरपासून दुग्ध विकास मंत्र्याचं जे काही लोणी नावाचं गाव आहे, कार्यालय आहे, त्या कार्यालयाकडे सुद्धा ही ट्रॅक्टर रॅली आगीकूच केल्याशिवाय राहणार नाही. कारण ही लढाई कोणत्याही पक्षाची नेत्याची राहिलेली नाही, ही शेतकऱ्यांच्या पोरांनी आता हातात घेतलेली आहे. शेकडो ट्रॅक्टर गावागावामध्ये रस्त्यावर या ट्रॅक्टर रॅलीमध्ये सामील होतील आणि पंजाब नंतर दुसरी ट्रॅक्टर रॅली महाराष्ट्रामध्ये अकोले तालुक्यातल्या या कोतुळ गावामध्ये ही होणार आहे.
गेल्या अठरा दिवसापासून कोतुळ या ठिकाणी दूध दराचं आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनाचा अठरा दिवस आहे. आम्ही सातत्याने या ठिकाणी सर्व परिसरातील दूध दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी बसले होते, आपल्या मागण्यांची शासनाकडे मागणी करत होते, परंतु शासनाकडून त्या प्रमाणात दखल घ्यायला पाहिजे होती, ती दखल घेतली गेली नाही. त्याचाच उद्रेक म्हणून परिसरातील शेतकऱ्यांनी आज या ठिकाणी ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन केलंय. या परिसरातले सर्व शेतकरी स्वयंस्फूर्तीनं या रॅलीमध्ये सहभागी झालेत. आज साधारणपणे न भूतो न भविष्यती अशी ट्रॅक्टर रॅली साधारणपणे तीनशे ते चारशे ट्रॅक्टरची रॅली या ठिकाणी कोतुळवरून निघून अकोल्यात तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन संगमनेर ठिकाणी प्रांत कार्यालयावर जाणार आहे. या ठिकाणी जर दखल घेतली नाही तर पुढचा आमचा मोर्चा जो आहे तो लोणी या ठिकाणी दुग्ध विकास मंत्री यांच्यावर होईल, याची शासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.
गेल्या अठरा दिवसांपासून दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सुरू केलेल्या या दूध आंदोलनाचा आज आम्ही साडेतीनशे ते चारशे ट्रॅक्टरांचा ताफा घेऊन प्रांत कार्यालय संगमनेर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जात आहोत. गेल्या अठरा दिवसापासून सुरू असलेल्या या आंदोलनात सरकारच्या या प्रतिनिधींनी आमच्याकडे कानाडोळा केला, सरकारने कानाडोळा केला, म्हणून इतक्या मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभारण्याचा आम्ही सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी निर्णय घेतला. त्याच्या धर्तीवर आपण बघत असाल या ठिकाणी ट्रॅक्टरांची सुरू असलेली आवक नक्कीच आम्ही संगमनेर या ठिकाणी जाम करून टाकणार आहे. या शेत या ट्रॅक्टरांची संख्या तीनशेच्या पुढं सुद्धा चारशेच्या पुढं सुद्धा जाण्याची शक्यता या ठिकाणी या, या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तेव्हा आम्ही सर्व दूध उत्पादक शेतकरी या सरकारला अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या मागण्यांचं गांभीर्यपूर्वक आमच्या मागण्यांकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन आमचे प्रश्न लवकरात लवकर निकाली काढावे अशी त्यांना आम्ही सरकारच्या शिष्ट आम्ही काल राज्याचे माजी केंद्रीय कृषी मंत्री यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे आमच्या मागण्यांचे निवेदन आणि आजच्या ट्रॅक्टर रॅलीच्या संदर्भातलं निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना काल भेटून आम्ही निवेदन दिले आहे. त्यांनी देखील आमच्या प्रश्नांचे प्रश्नांची योग्य ती दखल घेऊन पुढील कारवाई करावी अशी आम्ही दूध उत्पादक शेतकरी त्यांना विनंती करतोय. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.